पर्यटनाच्या नकाशावर Kolhapur चं नाव ठळक झालंय. त्यामुळं सलग सुट्ट्या आल्या की Kolhapur हाऊसफुल बनतं. पण त्याचवेळी वाहनांच्या तुलनेत शहरातील रस्ते अपुरे पडतायत. सध्या दिवाळीची सुट्टी असल्यानं हजारो भाविक आणि पर्यटक Kolhapur आत आलेत. पण त्यामुळं Kolhapur आत ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होतीये. शुक्रवारी तुफान पाऊस झाला, त्यामुळं वाहतूक कोंडीत भरच पडली. तर शनिवार रविवारची जोडून सुट्टी असल्यानं पर्यटकांची संख्या आणखीनच वाढली आहे. त्यामुळं शहरातील मुख्य रस्त्यांवरून चालणं सुद्धा मुश्किल बनलंय. बेशिस्त वाहन चालक, पार्किंगला जागा नाही आणि अरुंद रस्ते यामुळं दिवसेंदिवस Kolhapur आतील वाहतूक कोंडी वाढतीये.
Kolhapur जिल्ह्यात पर्यटनाची मोठी क्षमता आहे. त्यामुळे वर्षभर Kolhapur आत पर्यटकांचा राबता असतो. शिवाय अंबाबाईच्या दर्शनासाठी लाखो भाविक Kolhapur आत येतात. दुसरीकडे Kolhapur सधन शहर असल्यानं वाहन खरेदी करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळे दिवसेंदिवस Kolhapur चं ट्रॅफिक बेकार होत चाललंय. सध्या दिवाळीची सुट्टी आहे, त्यामुळे Kolhapur आत हजारोंच्या संख्येनं पर्यटक आणि भाविक आलेत. त्यांची वाहनं आणि स्थानिक रहिवाशांची वाहनं याचा शहरातील रस्त्यांवर प्रचंड ताण येतोय. शुक्रवारी दिवसभर Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांवर वाहतूक कोंडी झाली होती. दुपारनंतर जोरदार पाऊस झाला आणि या वाहतूक कोंडीत भर पडली. शहरातील स्टेशन रोड, बागल चौक, राजारामपुरी, शाहूपुरी, मध्यवर्ती बस स्थानक, कावळा नाका परिसर, गंगावेश, छत्रपती शिवाजी चौक, लक्ष्मीपुरी फोर्ट कॉर्नर या परिसरात रोजच प्रचंड वाहतुकीची कोंडी असते. आता तर शनिवार रविवारच्या जोडून सुट्ट्यांमुळे पर्यटकांचा ओघ वाढलाय. परिणामी Kolhapur आतील बहुतांश रस्त्यांवर वारंवार ट्रॅफिक जाम असतं. अशा परिस्थितीत काही महाभाग वाहतुकीच्या नियमांचं पालन करत नाहीत, बेशिस्त पार्किंग करतात. काही लोकांना वाहतूक कोंडीतही आपली गाडी दामटायची असते. त्यातून अनेक ठिकाणी वादावादी होऊन वाहतूक कोंडीत भरच पडते. सिग्नल तोडणं, वनवे तोडणं, आपलंच वाहन पुढं नेण्यासाठी प्रयत्न करणं यामुळं Kolhapur आतील वाहतूक कोंडी वाढतीये. गेले दोन दिवस शहरातील अनेक मार्गांवर वाहतुकीची प्रचंड कोंडी होऊन रुग्णवाहिकेला देखील मार्ग मिळत नव्हता. अगदी पाच ते दहा मिनिटांच्या प्रवासासाठी चक्क अर्धा तास वेळ लागतोय. त्यामुळे शहर वाहतूक पोलिसांनी वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची गरज आहे.